हा लाल रेती असणारा समुद्र किनारा तुम्हाला माहिती आहे का? दापोलीच्या जवळच दहा किलोमीटरवर एक मस्त असा निर्मनुष्य बीच आहे, लाडघर बीच. पौराणिक कथेनुसार अनेक विजयानंतर रक्ताने माखलेल्या भगवान परशुरामांनी समुद्राला ढकलून कोकणाची भूमी परत मिळवल्यानंतर इथे कुठेतरी स्नान केले. म्हणूनच हे तामस तीर्थ म्हणून ओळखले जाणारे तीर्थस्थळ बनले. बीच स्वच्छ आणि सुरेख आहे आणि त्यावरच आपण विविध वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी पण करू शकतो. या बीचची रेती लाल आहे, त्यामुळे येथे पाण्याला लाल रंगात प्रतिबिंब दिसते. म्हणूनच या बीचच्या भागाला लाल समुद्र असेही म्हणतात. लाडघर बीच जवळच गणपतीचं पाऊल असणारा कड्यावरचा गणपती, सुवर्णदुर्ग किल्ला, केशवराज मंदिर, परशुराम भूमी असे विविध पर्यटन स्थळांना आपण भेट देऊ शकतो. सूर्यास्ताच्या वेळी तर किनारा अप्रतिम सुंदर दिसतो. लाल रंगाच्या अनंत छटा संपूर्ण किनाऱ्यावर पडतात. लाडघर समुद्र किनारा भारतातील सहा सर्वात रंगीबेरंगी समुद्र किनाऱ्यांपैकी एक आहे. शंख, शिंपले, दगड आणि लाल रेती असणारा हा समुद्र किनारा तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि माहिती आवडल्यास शेअर करा.